कधी विचार केलाय का की आपण फोनवर बोलतो तेव्हा समोरच्याचा आवाज इतका स्पष्ट कसा काय येतो? किंवा आपल्या फोनच्या स्क्रीनवर जो VoLTE आयकॉन दिसतो त्याचा नेमका अर्थ तरी काय आहे? चला, आज आपण याच तंत्रज्ञानाच्या दुनियेत एक चक्कर मारूया आणि 5Gमुळे आपल्या कॉल्सचं भविष्य कसं बदलणार आहे हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. तर आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी जुन्या आणि नवीन कॉलिंग पद्धतीतला फरक पाहू. मग आज आपण जे VoLTE वापरतो ते नक्की काय आहे ते समजून घेऊ. त्यानंतर 5Gचं VoNR यात काय नवीन आणतंय ते बघू. दोघांची थेट तुलना करू आणि हो, सगळ्यात शेवटी हा बदल नेमका कसा घडणार आहे हेही समजून घेऊ. आज जे आपले कॉल्स एकदम क्रिस्टल क्लिअर लागतात ना, त्याचं रहस्य जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडं मागे जावं लागेल. एका मोठ्या तांत्रिक बदलापासून सुरुवात करावी लागेल, जो आहे बोलण्याचा एक खूपच स्मार्ट मार्ग. आपल्यापैकी अनेकांनी फोनवर हा आयकॉन बघितला असेल, बरोबर? पण हा छोटासा दिसणारा आयकॉन म्हणजे फोन कॉल्सच्या दुनियेतली एक खूप मोठी क्रांती आहे, एक मोठी झेप आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जुनी पद्धत म्हणजे जसं काही तुम्ही तुमचा बोलण्यासाठी एक अख्खा रस्ताच बुक केलाय. तुम्ही बोला किंवा गप्प बसा, तो रस्ता तुमचाच. याउलट नवी स्मार्ट पद्धत तुमचा आवाज लहान लहान पॅकेट्समध्ये, म्हणजे गाळ्यांमध्ये बसून एका शेअर केलेल्या डेटा हायवेवर पाठवते. जास्त कार्यक्षम नाही का? आणि गंमत म्हणजे VoLTE आणि VoNR या दोन्ही तंत्रज्ञानाचा पाया एकच आहे, तो म्हणजे IMS, म्हणजेच IP multimedia subsystem. आता हे नाव जरा अवघड वाटेल, पण याला एक सुपर स्मार्ट कंट्रोल रूम समजा, जी आपला आवाज आणि व्हिडिओ डेटाच्या रूपात इंटरनेटवरून सुरक्षितपणे आणि व्यवस्थितपणे पाठवण्याचं काम करते. चला, आता बघूया की हे सगळं प्रत्यक्षात कसं काम करतं, त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जे आपण जवळजवळ रोज वापरतो. VoLTE म्हणजेच व्हॉइस ओव्हर LTE. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की VoLTEने एक मोठी डोकेदुखीच संपवली. आधी कॉल आला की फोन 4Gवरून थेट 2G किंवा 3Gवर जायचा. VoLTEमुळे तसं होत नाही. कॉल चालू असतानाही फोन वेगवान 4G नेटवर्कवरच राहतो. याचा आपल्याला थेट फायदा काय होतो? आहा, आवाज पूर्वीपेक्षा खूपच स्पष्ट ऐकू येतो. कॉल अगदी सेकंदात लागतो आणि सगळ्यात भारी म्हणजे फोनवर बोलता बोलता आपण हाय स्पीड 4G इंटरनेटसुद्धा आरामात वापरू शकतो. चला, आता वर्तमानातून थेट भविष्यात उडी मारूया, एका अशा तंत्रज्ञानाकडे जे खास 5Gच्या प्रचंड शक्तीसाठीच बनवलं गेलं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, VoNR हे फक्त एक अपडेट नाहीये. ही एक अशी व्हॉइस सेवा आहे जी जन्मालाच 5Gच्या जगात आली आहे. याचा अर्थ तुमचा कॉल सुरुवातीपासून शेवटपर्यंत फक्त आणि फक्त 5G नेटवर्कवरच राहतो, ज्यामुळे एक अखंड आणि अविश्वसनीय वेगवान अनुभव मिळतो. इथेच खरी टेक्नॉलॉजीची कमाल दिसते. अत्यंत कमी लेटेन्सी, म्हणजे बोलता क्षणी आवाज पोचतो, जराही उशीर न होता. आणि ऑडिओ गुणवत्ता तर इतकी उत्तम की जणू समोरची व्यक्ती आपल्या बाजूलाच बसून बोलते. खरं तर हेच तंत्रज्ञान भविष्यातील ऑगमेंटेड आणि व्हर्च्युअल रियालिटीसारख्या सेवांसाठी पाया तयार करतंय.
आता दोन्ही टेक्नॉलॉजी तर समजल्या, मग चला आता यांची थेट तुलनाच करून बघूया, म्हणजे फरक एकदम स्पष्ट होईल.
10 मिलीसेकंदांपेक्षा कमी. आता हा आकडा ऐकायला लहान वाटेल, पण याचा अर्थ प्रचंड आहे. इतका कमी वेळ म्हणजे समोरच्या व्यक्तीला आवाज पोचायला अक्षरशः काहीच वेळ लागत नाही. यामुळे संभाषण अगदी नैसर्गिक वाटतं, कोणताही अडथळा जाणवत नाही.
हा तक्ता बघितला की सगळं चित्र स्पष्ट होतं. दोन मोठे बदल बघा: लेटेन्सी, जी VoNRमध्ये जवळजवळ 0 आहे, आणि व्हॉइस गुणवत्ता, जी HDवरून थेट HD+ पर्यंत पोचते. याचा अर्थ आवाज आणखी नैसर्गिक, आणखी स्पष्ट आणि आणखी समृद्ध ऐकू येईल. आणि हे सगळं का शक्य होतंय? कारण VoNR थेट 5Gच्या मूळ नेटवर्कवर काम करतं.
पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, हा बदल एका रात्रीत होणार नाहीये. VoLTE जाऊन लगेच VoNR येणार नाही. ही एक हळूहळू, काळजीपूर्वक नियोजन करून होणारी उत्क्रांती आहे.
हा बदल समजून घेण्यासाठी 5Gचे हे दोन प्रकार समजून घेणं महत्त्वाचं आहे. सुरुवातीचं 5G म्हणजे नॉन स्टँडअलोन, हे डेटासाठी 5G वापरतं, पण कॉलसाठी VoLTEचा एक महत्त्वाचा पूल म्हणून वापर करतं. तर खरं भविष्य आहे स्टँडअलोन 5G, जिथे VoNR पूर्णपणे ताबा घेईल.
म्हणून जरी VoNR हे आपलं अंतिम ध्येय असलं, तरी VoLTE हाच पुढची काही वर्ष आपल्या व्हॉइस कम्युनिकेशनचा खरा हिरो राहणार आहे. त्यानेच तर या नव्या युगाचा पाया रचला आहे.
तर हे तंत्रज्ञान फक्त स्पष्ट कॉल्सपुरतं मर्यादित नाही. जरा विचार करा, जेव्हा आपले कॉल्स इतके तात्काळ लागतील आणि आवाज इतका जिवंत असेल, तेव्हा आपण एकमेकांशी जोडले जाण्याचे कोणकोणते नवीन मार्ग शोधून काढू? ह्याच विचारासोबत आजचा हा प्रवास इथेच थांबूया.